नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण सेमीची सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट टूची बोर्ड क्वेश्चन पेपर मागील पाच वर्षांच्या आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवणार आहोत. या प्रश्नपत्रिका सोडवल्यामुळे आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील याचा अंदाज येणार आहे. त्याचबरोबर कोणते प्रश्न येतील, किती मार्कांचे असतील, त्यासाठी आपल्याला कशा पद्धतीने उत्तरं लिहावे लागतील, कोणत्या महत्त्वपूर्ण सूचना आपल्याला क्वेश्चन पेपरवर दिलेल्या असतील, वेळेचं नियोजन कसं करावं लागेल, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अशाच पद्धतीने अभ्यासायला मिळतील. बघा, या ठिकाणी आपण वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेला सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट टूचा पेपर पाहत आहात. एकूण चाळीस गुणांचा आपला हा पेपर असेल आणि तो सोडवण्यासाठी दोन तासाची वेळही दिली जाणार आहे. काही महत्त्वपूर्ण सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत बघा. अशाच सूचना आपल्याला चालू वर्षाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा असणार आहेत. Question one, choose the correct answer, five marks. त्यानंतर बी भाग. बी भाग पाच गुणांसाठी असणारे पाच प्रश्न विचारले जातील आपल्याला वेगवेगळ्या टाईपची, ते आपल्याला या पद्धतीने लिहायचे आहेत. असेच प्रश्न असतील. क्वेश्चन नंबर टूमध्ये आपल्याला सायंटिफिक रिझन विचारलं जाईल चार गुणांसाठी कोणत्याही दोन प्रश्नांचं. बघा तेच प्रश्न, यांची उत्तरं आपल्याला हवी असतील तर आपल्या चॅनलची सायन्सची प्लेलिस्ट पहा.
त्यानंतर बी भाग, आन्सर एनी थ्री क्वेश्चन, ती कोणत्याही तीन प्रश्नांची सहा गुणांसाठी उत्तरं लिहायची आहेत. त्यात एक अशा पद्धतीचा चार्ट पण असेल दोन गुणांसाठी. क्वेश्चन नंबर थ्री, कोणत्याही पाच प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत पंधरा गुणांसाठी. तिसऱ्या प्रश्नामध्ये एक उतारा दिला जाईल आणि त्यामध्ये काही रिकाम्या जागा असतील त्या आपल्याला कंसातून शोधून लिहायच्या आहेत याप्रमाणे. आपल्या पाठ्यपुस्तकातलाच उतारा असेल. त्यानंतर एक चित्र दिलं जाईल, त्याचं निरीक्षण करून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लिहायची असतील. बघा त्यावर विचारलेले प्रश्न. त्यानंतर कंप्लीट the chart, अशीच आकृती काढायची आहे आपण आणि रिकाम्या जागी योग्य शब्द टाकायचे आहेत. दोन दोन गुणांसाठी हे प्रश्न आहेत आपल्याला. कोणत्याही पाच प्रश्नांची उत्तरं सोडवायची आहेत. आता बघा या ठिकाणी एक एक मार्कासाठी प्रश्न आहेत, ए बी सी. असे प्रश्न निवडल्यावर आपल्याला पैकीच्या पैकी गुण मिळतात. त्यानंतर question number four, answer any one. पाच गुणांसाठी एकच प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहायचे, दोन विचारलेले आहेत. बघा पहिल्या प्रश्नामध्ये A B C D E अशा पद्धतीचे पाच प्रश्न असतील, त्यांचे उत्तर आपल्याला लिहायचे आहेत. हाही प्रश्न पैकीच्या पैकी गुण मिळवून देण्यासाठी उपयुक्त ठरतो, फक्त उत्तर अचूक लिहिलं गेलं पाहिजे. तसाच दुसरा प्रश्न बघा, चार्ट कंप्लीट करायचा आहे आपल्याला, हाही सोपा प्रश्न आहे. त्यानंतर तीस मार्च दोन हजार बावीस रोजी झालेला सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट टूचा पेपर, चाळीस गुण, दोन तासाची वेळ, काही महत्त्वपूर्ण सूचना.
Question one, write the correct answer पाच गुणांसाठी. बी भाग, answer the following five marks. Picture कसलं आहे ते ओळखायचं आहे. Question number two, scientific reason, any two, four marks. B भाग, answer the following. Question number three, answer the following any five, पंधरा गुणांसाठी.
Question number four, five marks. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट टूची मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेल्या आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.